लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला या माहितीमध्ये सांगणार आहे की 2100 रुपये तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला लवकरात लवकर शासनाने जाहीरनामा दिलाय की 2100 रुपये कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहिणींना मिळालंच पाहिजे आणि द्यावेच लागणार, अशी घोषणा विधानसभेत आज झालेली आहे. तर 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे आणि त्याविषयी सोबत इथे माहिती दिलेली आहे. आणखी काही माहिती आहे इथे, डिसेंबरचा हप्ता येणार आहे, त्यासाठी इथे भरपूर प्रयत्न केले गेलेला आहे आणि 3000 रुपये, 2100 रुपये आणि ज्या महिलांना आतापर्यंत एवढ्या हप्त्याचे जे पैसे मिळाले नव्हते, फॉर्म भरला नव्हता, बँक आधार कार्ड लिंक झाला नव्हता, त्यांचा सुद्धा आता 9000 रुपये भर रक्कम, एकूण भर रक्कम देण्यात येणार आहे. तर अशी सुद्धा घोषणा विधानसभेत झालेली आहे. तर त्या त्या महिलांना जे सहावा सातवा हप्ताचे पैसे पूर्ण जे काय आहे ते सहावाच्या सहावा हप्त्याचे पहिल्यापासून ते सहावापर्यंत जेवढे हप्ते होते सगळे तेवढ्या तेवढ्या हप्त्याचे पूर्ण पैसे पाठवल्या जाणार आहे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये. तर या संदर्भात भरपूरशा व्हिडिओमध्ये आज निघालेला आहे. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार? फडणवीस म्हणाले, तर फडणवीस म्हणाले आम्ही लवकरात लवकर पाठवू, 1-2 दिवसात पाठवू. आजची तारीख झाली 19 डिसेंबर, आज सुद्धा काहीही रक्कम आलेली नाही. तर तुम्हाला आणखी काही 1-2 दिवस वाट बघावी लागेल. त्यानंतर ह्या सगळ्यांचा आपल्याला माहीत पडेल की आपल्याला कधी SMS येईल आणि आपल्या खात्यामध्ये कधी पैसे येईल ते 1-2 दिवसात कळेल. बाकीची माहिती नवीन व्हिडिओमध्ये सांगितली जाईल. तेव्हापर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी मिळतो नवीन व्हिडिओमध्ये, तर तेव्हापर्यंत धन्यवाद.